पश्चिम महाराष्ट्र विभागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे विभागीय नियोजन व आढावा बैठक शनिवारी पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. या बैठकीला सोलापुरातील भाजपच्या आमदारांनी हजेरी लावली, परंतु आमदार विजयकुमार देशमुख हे त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे अनुपस्थित होते. आगामी महानगरपालिका निवडणुकीत 75+ जागा निवडून आणा असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहरातील पदाधिकाऱ्यांना केले आहे. या बैठकीत पक्षाची संघटनात्मक रचना, मतदारसंघनिहाय नियोजन, संघटन बळकटीकरण तसेच निवडणुकीसाठी आवश्यक धोरण यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. तर मुख्यमंत्री फडणवीस व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत पक्षातील समन्वय आणि एकजुटीच्या बळावर विजय मिळविण्याचे आवाहन केले आहे.